एका राजाने युद्धाशिवाय एक संपूर्ण साम्राज्य जिंकलं. एका कलाकाराने आपल्या लुकनेच लाखोंच्या हृदयात घर केलं आणि एका सामान्य माणसाने फक्त बोलून लोकांना स्वतःच्या ताब्यात घेतलं. ही जादू होती सिडक्शन, आकर्षणाची एक अतिशय प्राचीन आणि शक्तिशाली कला. ही कला शिकून तुम्हीही लोकांना तुमच्या शब्दांनी आणि उपस्थितीने मंत्रमुग्ध करू शकता. तुम्हाला असं व्यक्तिमत्व हवंय? The art of seduction या पुस्तकात या रहस्याचा उलगडा होतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुमचं व्यक्तिमत्व कसं अट्रॅक्टिव्ह बनवायचं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळणार आहे. एका पार्टीत सगळेजण एकाच व्यक्तीकडे आकर्षित होत होते. त्यांच्या बोलण्याची स्टाईल, नजर आणि हावभाव जणू त्याने संपूर्ण खोलीवर नियंत्रण मिळवलं होतं. त्याच्याकडे असं काय होतं? पैसा, रूप, प्रसिद्धी? नाही, तो सिडक्शनच्या कलेत मास्टर होता. सिडक्शन म्हणजे लोकांना सहज मोहवण्याची कला किंवा आपण त्याला ताकद म्हणू. ही कोणत्याही नात्यात, करिअरमध्ये आणि समाजात प्रभाव टाकण्याची सुप्रीम कला आहे. ही कला शिकून तुम्ही कोणत्याही संभाषणात प्रभाव टाकू शकता. तुमचं व्यक्तिमत्व अट्रॅक्टिव्ह बनवू शकता. तुम्ही इतरांपेक्षा वेगळे आणि लक्षवेधी बनू शकता. प्रत्येक व्यक्तीमध्ये सिडक्शन पर्सनॅलिटी असते. तुमचं कोणतं आहे? The art of सिडक्शनमध्ये 9 प्रकारच्या सिडक्शन मास्टर्स आहेत. 1. The siren, सौंदर्य आणि गूढतेने लोकांना वेड लावणारे. The rake, romantic आणि चार्मिंग व्यक्तिमत्व. 3. The ideal lover, परिपूर्ण प्रेम देणारे. 4. The dandy, आत्मनिर्भर आणि स्टायलिश. 5. The natural, सहज आकर्षक आणि लागवी. 6. The कॉन्क्वेट, थोडेसे आव्हान देणारे, नाट्यमय. 7. The charmer, लोकांना सहज मोहवणारे. 8. The charismatic, जबरदस्त आत्मविश्वासाने भारलेले. 9. The star, स्वतःचं वेगळेपण निर्माण करणारे. तुमचं व्यक्तिमत्व कोणत्या प्रकारात मोडतं? कमेंटमध्ये नक्की सांगा.
एका प्रसिद्ध अभिनेत्याने फक्त एका नजरेने लोकांना वेडं केलं. त्याने सिडक्शनच्या 3 जबरदस्त रहस्यांचा वापर केला. 1, मिस्ट्री. लोकांना सहज उलगडू नका, थोडंसं गूढ ठेवा. म्हणजे तुमच्याकडे जी माहिती आहे किंवा तुमची जी स्वभाव आहे तो पूर्णतः लोकांसमोर मोकळं होऊ नका. थोडंसं झाकली मूठ 1.25 लाखाची अशा हिशोबाने ठेवा. सेल्फ अवेअरनेस, स्वतःच्या ताकदीला ओळखा आणि योग्य वापर करा. 3, इमोशनल कनेक्शन. लोकांच्या भावनांना भिडा आणि त्यांना सहज आकर्षित करा. एका व्यक्तीने सिडक्शनचा चुकीच्या मार्गाने वापर केला आणि तो पूर्णपणे अपयशी ठरला. सिडक्शन ही लोकांना फसवण्यासाठी नव्हे, तर प्रभावी व्यक्तिमत्व घडवण्यासाठी असते. योग्य मार्ग: आत्मविश्वास वाढवा, लोकांमध्ये सकारात्मक ऊर्जा पसरवा आणि बॉडी लँग्वेज सुधारावा. चुकीचा मार्ग: खोटं बोलणं, फसवणूक करणे, अतिनाट्यमय वागणे. त्या राजाने युद्धाशिवाय साम्राज्य जिंकलं. तो सिडक्शनचा मास्टर होता. आता वेळ आली आहे की तुम्हीही ही कला आत्मसात करा. तुमच्या जीवनात लोकांवर प्रभाव टाकायचा आहे, यशस्वी व्हायचं आहे, मग हा व्हिडिओ परत बघा आणि the art of सिडक्शनमधील तंत्रांचा वापर करा. तुमचं सिडक्शन पर्सनॅलिटी कोणतं आहे कमेंटमध्ये सांगा. तुमचं मत ऐकायला उत्सुक आहोत. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन धमाकेदार व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. तुमचं व्यक्तिमत्व प्रभावी आणि आकर्षक असो.